Hello.
जरा पाठी पाठी पाठी. जरा पाठी बसवा, लक्ष ठेवू लागतो लोकांना. जाऊन जरा पाठी बसवा, लक्ष ठेवू.
Hello, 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 hello. Hello, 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 hello.
हॅलो, नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन. कृपया जरा शांत राहा. आम्हाला खूप आनंद होतोय. गेली जवळजवळ 30 वर्षानंतर या बाळगोपाळांनी आमच्या नाट्यप्रयोगाला सुरुवात केलेली आहे. ही खरोखरच आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे आणि यानंतर सुद्धा अशीच ही नाट्यसेवा चालू राहावी अशी संभादेवी चरणी प्रार्थना करतोय. आपल्याला माहित असेल, फार पूर्वीपासून नाट्य परंपरा या संभादेवी मंदिरात चालू आहे. नाट्यवर्य गणपत गावकर, पांडुरंग अनंत गावकर संगीत क्षेत्रात म्हणजे नाटक बसवलं की नाटकाची जी गाणी असतात त्या गाण्यांसाठी आपसुकच सगळ्यांचे पाय पांडुरंग अनंत गावकर म्हणजे दादांकडे वळायचे. त्याच्यानंतर लक्ष्मण उर्फ बाळा, कृपया शांतता राखा, कृपया शांतता राखा. लक्ष्मण उर्फ बाळा नाईक. त्याच्यानंतर आमच्या सोबतच नाट्य क्षेत्रात नाव कमवलेले आमचे कैलासवासी नयन गावकर, आमचे मित्र, मितभाषी परंतु नाट्यकलेला सर्वस्व वाहून घेतलेले नयन गावकर आणि आमचे दुसरे मित्र संजय मांजरेकर, हे सगळे आपल्यात आज नाही आहेत. पण नाटक म्हटलं की या सगळ्यांची आठवण ही ठरलेलीच आहे. म्हणून यांचं पुण्य स्मरण करणं हे आपलं कर्तव्यच आहे. संजय मांजरेकर हे पण अखाली त्यांना जे आजारी होते त्यावेळी आमचे प्रशांत आमचे मित्र ज्यावेळी बघायला गेले त्यांची एक इच्छा होती, नाटक अर्धवट राहिलेलं होतं, मी करणार, पूर्ण करणार. आणि आज आम्हाला खरोखरच आनंद वाटतोय, त्याची इच्छा आता पूर्ण होते 30 वर्षानंतर. त्यांची आठवण निरंतर सर्वांच्या आमच्या हृदयात आहे. म्हणूनच आज त्यांना पुष्पहार घालून त्यांचं स्मरण आपण करूया. प्रथमतः प्रथमतः गणपत गावकर, जे नाट्यक्षेत्रात पूर्वीपासून भूमिका केलेले आणि नावारूपास आलेले आमचे गणपत गावकर आज आपल्यात नाही आहेत. त्यांच्या फोटोला प्रथमतः सरपंच श्री जेरोन फर्नांडिस हे पुष्पहार अर्पण करतील. सरपंच जेरोन फर्नांडिस. त्याच्यानंतर नाटकासाठी संगीत क्षेत्रात आम्हाला पूर्वीपासून नाव कमवलेले आमचे पांडुरंग अनंत गावकर यांच्या तस्वीरीला, फोटोला पुष्पहार अर्पण करतील आमचे अण्णा देसाई. अण्णा देसाई, मी यांना विनंती करतो की पांडुरंग अनंत गावकर यांच्या फोटोला आपण पुष्पहार अर्पण करावा. अण्णा देसाई आणि पांडुरंग अनंत गावकर यांची देसाई अण्णांवर आमच्या खूप श्रद्धा होती आणि दोघांची एकमेकावर खूप श्रद्धा होती. आणि आजही अण्णा या ठिकाणी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी इथं कीर्तन करणार अशी त्यांची एक धारणा आहे. ती तेच अण्णा आज पुष्पहार अर्पण करतायत. त्याच्यानंतर लक्ष्मण उर्फ बाळा नाईक हे प्रत्येक वाडीतल्या कुठल्याही नाटक तर होतच, पण कुठलंही कार्य असू दे, प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर असणारे आमचे बाळा नाईक यांची खरोखरच आठवण येते. आमचे सुरेश रामचंद्र गावकर सर हे लक्ष्मण उर्फ बाळा नाईक यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करतील आणि त्यांचं पुण्य स्मरण करतील. त्याच्यानंतर दुसरे एक आमचे नाट्यसम्राट नयन गावकर हे पण आमच्या दिवंगत झालेले आहेत आणि त्यांची सुद्धा नाट्यकलेची आवड खूपच मोठी होती. त्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून त्यांचे स्मरण करतील राजन गावकर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन राजन गावकर.
त्याच्यानंतर आमचे दुसरे मित्र संजय मांजरेकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करतील. सुरेश रावजी गावकर हे त्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करतील आणि पुण्यस्मरण करतील. मित्रांनो, तुमची सर्वांची आठवण निरंतर आमच्या हृदयात आहे. तुमची आठवण निरंतर आमच्या हृदयात आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचं पुण्यस्मरण करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. त्याच्यानंतर हॅलो, त्याच्यानंतर राज भस्मे फोंड्यावरून आलेले आहेत, ते गणेश स्तवन करतील. शिरगावचे राज भस्मे गणेश स्तवन करतील कराओकेवरून आणि त्याच्यानंतर नाटकाच्या नांदीला सुरुवात होईल.
Hello check hello. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करायची म्हटलं की आपल्या ओठावर सर्वप्रथम नाव येतं ते आपलं सर्वांचं लाडकं दैवत, अर्थातच श्री गणेश. तर या कार्यक्रमाची सुरुवात आपण करूया एका गणेश स्तवनाने.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. सिंदूरवदना तुझला नमितो.